हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे हेल्थ अँड लाईफस्टाईल टिप्स. आज आपण पाहूया फिमेलची fertility वाढवण्यासाठी असे कोणते फूड्स आणि सप्लिमेंट्स आहेत जे मदत करू शकतात. आज आपण यावर गप्पा मारणार आहे. म्हणजे काय होईल की कशा प्रकारे तुम्ही नॅचरल पद्धतीने तुमची बॉडी हेल्दी आणि Pregnancyसाठी रेडी करू शकता ते आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण पाहूया fertility आणि डाएटचं काय कनेक्शन आहे. तर बघा, बॉडीचे हार्मोन्स बॅलन्स असतील तरच तुम्ही Pregnancyसाठी हेल्दी असाल. पीसीओएस असेल किंवा अनियमित पाळी असेल, हे जेव्हा सगळं होऊ लागतं ना तेव्हा तुम्ही तुमच्या डाएटकडे थोडं लक्ष द्यायला हवं. कारण काय आहे, हार्मोन्स बॅलन्स ठेवायचे असतील तर तुम्हाला न्यूट्रिशनल फूड खाणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही प्रोटीन, फायबर्स आणि विटॅमिन्सचा आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवं. त्यानंतर आपण पाहूया की असे कोणते फूड आहेत किंवा सप्लिमेंट्स आहेत ज्या Fertilityला बूस्ट करतात. त्यामध्ये तुम्ही फळं आणि भाज्या खाऊ शकता. ऑरेंज, ॲपल, पेरू, पालक हे सर्व फळं आणि ज्या हिरव्या भाज्या असतात त्या अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतात. त्याचबरोबर त्यामध्ये फॉलिक ॲसिड सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असते, जे तुमचे हेल्दी सेल्स तयार करतात. संपूर्ण धान्यामध्ये तुम्ही ओट्स, ब्राऊन राईस, बाजरी हे सर्व पदार्थ खाऊ शकता. हे सर्व पदार्थ फायबर्सने रिच असतात आणि हार्मोन्स बॅलन्स करण्यास मदत करतात. प्रोटीनसाठी तुम्ही दूध असेल, डाळी, सोया, अंडी हे पदार्थ तुम्ही प्रोटीनसाठी खाऊ शकतात. हे पदार्थ तुमच्या पेशीचं रिपेअरिंग करण्यास मदत करतात. सुपर फूड्समध्ये तुम्ही फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स हा ऑप्शन ठेवू शकता. ह्या ज्या सीड्स आहेत त्या ओमेगा थ्रीने समृद्ध अशा असतात आणि त्या हार्मोन्स सॉर्ट करण्यासाठी मदत करतात. फॉलिक ॲसिडच्या सप्लिमेंट्स तुम्ही गर्भधारणेच्या आधी त्याचबरोबर नंतर सुद्धा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. झिंक आणि व्हिटॅमिन ई साठी तुम्हाला वॉलनट्स, बदाम, त्याचबरोबर तुम्ही ओट्स सुद्धा खाऊ शकता. ओट्समध्ये सुद्धा झिंक आणि व्हिटॅमिन ई हे भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे तुमच्या Fertilityला एक सपोर्ट मिळतो. आता आपण पाहूया की असे कोणते पदार्थ आहेत जे तुमच्या डाएटमध्ये त्यांना बिग नो असलं पाहिजे, म्हणजे ते तुम्ही खाणं टाळायला हवं. प्रोसेस फूड, त्यामध्ये पॅकेट्समधले चिप्स, बिस्किट्स, जंक फूड असेल तर हे सर्व पदार्थ तुम्ही खाणं टाळायला हवं. हे तुमच्या हार्मोन्सवर निगेटिव्ह इम्पॅक्ट टाकतात. त्यामध्ये चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स हे कमीत कमी घ्यायला हवं. त्याचबरोबर अल्कोहोल आणि स्मोकिंग तुम्ही पूर्णपणे बंद करायला हवं. हे तुमच्या Fertilityवर वाईट इम्पॅक्ट करतात. आता पाहूया की fertility बूस्ट करण्यासाठी तुमचं डेली रुटीन कशा प्रकारचं असायला हवं. सकाळी तुम्ही दहा ते पंधरा मिनिटे सूर्यप्रकाशामध्ये बसायला हवं. यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन डी जे आहे ते भरपूर प्रमाणात मिळेल. तुम्ही पुरेशी झोप घ्यायला हवी. कमी झोप सुद्धा काय होतं, हार्मोन्सचा बॅलन्स जो आहे ते बिघडवते. स्ट्रेसमध्ये असाल तर स्ट्रेस कमी करायला हवा. त्यासाठी तुम्ही मेडिटेशन, डीप ब्रिदिंग करू शकता. स्ट्रेस हार्मोन्स यामुळे कमी होतात. आता आपण पाहूया की Pregnancyचे चान्सेस वाढवण्यासाठी कोणत्या अशा खास टिप्स आहेत. त्यामध्ये तुम्ही तुम्ही तुमच्या मेन्स्ट्रुअल सायकलचा ट्रॅक ठेवा. त्यामध्ये ओव्ह्युलेशन पिरियडचा तुम्ही ट्रॅक ठेवायला हवा. जर तुम्ही योग्य काळामध्ये फिजिकल रिलेशन ठेवले तर तुमच्या Pregnancyचे चान्सेस वाढतात. त्यानंतर तुम्ही वजन बॅलन्स ठेवा. खूप जास्त वजन किंवा खूप कमी वजन ह्या दोन्ही कंडिशन तुम्हाला इश्यूज क्रिएट करू शकतात. त्यानंतर तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये फळं, भाज्या खायला हव्यात, कारण यामधून तुम्हाला भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स मिळतात. अशा प्रकारे तुम्ही तुमची fertility बूस्ट करू शकता. मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.